सांगलीमध्ये काँग्रेस आणि शिवबाठातला वाद आता विकोपाला गेलेला आहे. शिवबाठाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता काँग्रेस अस्वस्थ झालेली आहे. शिवबाठाने काल जनसंवाद यात्रेतून मेळाव्यातून उमेदवारी जाहीर केली आणि उद्धव यांच्या सभेवर काँग्रेसने मात्र बहिष्कार टाकला.
हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत. हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल. सांगलीकरांना सांगावं लागेल की आम्ही पण मर्द आहोत.